नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. प्रभाग क्रमांक 9 मधून सर्व पक्षाचा फुगा फुटणार असल्याचा दावा काँग्रेस पक्षाचे उमेदवारांनी केला. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018ची निवडणूक प्रभाग क्रमांक 9 मध्ये रंगतदार ठरणार असून या प्रभागात विद्यमान नगरसेवक संतोष पाटील, रोहिणी पाटील यांनी प्रभागात कामाचा पाठपुरावा करून कोणालाही बोलण्याची संधी दिली नाही. हे येथील नागरिकच बोलत आहेत. 80 वर्षाच्या वृद्धा म्हणतात, मला जसे कळते तसे मी काँग्रेस पक्षाला मतदान करत आले आहे. मला सरकारने भरपूर मदतही केली असल्याचे मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितले. यावर रोहिणी पाटील म्हणतात, आम्ही येणाऱ्या 5 वर्षात वॉर्डात आणखीन सुविधा उपलब्ध करून जनतेला देणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. दरम्यान आज प्रभागात मोठ्या प्रमाणात रॅलीही काढण्यात आली.
होय होय, शेवटचे 2 दिवस, 1 तारखेला मतदान आहे. 1 तारखेला येईल तो तुम्हाला न्यायला.
हा, मला कोण न्यायला तर न्यायला बी पाहिजे आणि घालवायला बी पाहिजे हो.
हा, नाही नाही, येईल येईल, तो मुलगा येईल. होय होय.
परत माघारी
भाभी या. आजीवर काढा.
चहा करते जरा.
नको चहा, नको चहा, नको आता.
नको नको, चहा नको, आता घरी चाललोय आम्ही.
परत येते चहा घ्यायला.
कवा निवडून आल्यावर सांगे बघा विसरतील.
निवडून आल्यावर नक्की येते. होय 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 होय. नाही नाही, विसरत नाही, येते नक्की.
काँग्रेस निवडून देणार आहे.
काँग्रेसला. काँग्रेस.
काँग्रेस आणि कायम देतोय की, कधी मी कुठे देत नाही.
आणि तुम्ही अजूनपर्यंत कुठल्या पक्षाला निवडून नाही दिले?
नाही, काँग्रेस कोणालाच देत नाही मी, कधीच नाही.
तुम्ही काँग्रेसशिवाय. ठीक, thank you. किती वर्ष झालं तुम्ही काँग्रेसला मतदान?
अहो मी मत देते पहिली मत, पहिलं मत चालू झालं तेव्हापासून 25 वर्ष होऊन गेली.
तुम्ही काँग्रेसलाच मतदान करताय.
होय, कारण आम्ही सरकारचं खातोय, सरकारनं आम्हाला सांभाळलंय, आम्हाला ही दिसतंय मोर.
ठीक आहे, वा.
बरोबर.
हा, त्यांना पण द्या,
घ्या,
त्यांना बी द्या.
तुम्हाला पण घ्या.
घेतली घेतली.
घोषणा दे, घोषणा द्यायला लावा.
हात जरा
हात वर करायला लावा.
हात वर असं कर, आपण करतो हात, काँग्रेस हात कर, हात मगाशी केलता तसा कर की.
राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचा, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचा, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी.
नमस्कार, मी रोहिणी सत्यजित पाटील, प्रभाग क्रमांक 9 ब ची उमेदवार आहे. काँग्रेसकडून मी हे निवडणूक लढवत आहे. माझं चिन्ह आहे हात. आज चैत्रबन कॉलनी, विद्याविहार, जयहिंद कॉलनी ह्या भागात आम्ही प्रचार दौरा केला. लोकांच्याकडून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. मी लोकांना विनंती करते की आपले बहुमूल्य मत आमच्या आघाडीला देऊन आम्हाला विजयी करा.
वॉर्ड क्रमांक 9 मधील काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसचं आमचं जे पॅनल आहे ते आम्ही डोअर टू डोअर प्रचारामध्ये जवळजवळ शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. आज सकाळपासून Jawahar housing society, Chaitraban housing society, Gajanan housing society, Sanmati park, Vidyavihar colony, Gandhar अपार्टमेंटचा परिसर, समृद्धीनगर, नवजन कॉलनी, TK Patil housing सोसायटीमधली बैठक अशा प्रचार सकाळपासून सुरू आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आला असला तरी लोकांनी निश्चितच कौल राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या बाजूने दिलेला आहे. आमचा गुलाल निश्चित आहे. विरोधकांचा जो प्रचार आहे ती फक्त हवा आहे आणि तो फुगा येत्या 3 तारखेला निश्चित फुटणार.